इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. चालू वर्षीचं कोल्हापूर जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सव थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जन्मभूमीत पहिल्यांदाच होत असल्यानं शिक्षणप्रेमीतून आनंद व्यक्त करण्यात येतोय. विज्ञान प्रदर्शनास कोल्हापूर जिल्हा परिषदेचे नूतन सीईओ संतोष पाटील, शिक्षण उपसंचालक महेश चोथे, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी सौमेना शेंडकर, आमदार राजूबाबा आवळे, आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने व रयत शिक्षण संस्थेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. नियोजन बैठकीत डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी आपण व्यक्तिशः तीनही दिवस विज्ञान प्रदर्शनास उपस्थित राहणार असून विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन समृद्ध करण्यासाठी हे विज्ञान प्रदर्शन अत्यंत लाभदायी ठरणार आहे. पालकांनी देखील आपल्या मुलांच्या वैज्ञानिक जाणीवांची उंची वाढवण्यासाठी प्रदर्शनाच्या तीनही दिवस वेळात वेळ काढून सर्व उपकरणे दाखवावीत आणि ग्रंथ महोत्सवास भेट देऊन उत्तमोत्तम पुस्तकांची खरेदी आपल्या मुलांसाठी करावी असं आवाहन केलं. दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत रयत शिक्षण संस्था संचलित रयत गुरुकुल पब्लिक स्कूल, कुंभोज, तालुका हातकणंगले या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सव उल्लेखनीय उपस्थिती दर्शवण्याचं आवाहन रयत गुरुकुलचे मुख्याध्यापक व विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सवाचे स्वागताध्यक्ष सागर माने यांनी केलं. नियोजन बैठकीस उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे, विस्तार अधिकारी धनाजी पाटील, सागर चुडाप्पा, श्रीशैल मठपती, राजेश पिष्ठे, उमा जाधव, प्राजक्ता पाटील, ओंकार कुलकर्णी, सुवर्णा जाधव यांची उपस्थिती होती. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.